Hey guys, या आज मी एवढे सारे आंबे तोडलेले आहेत बघा.
चोरून.
किती भारी भारी मस्त आहे ते बघा. कसला रक्त्या रक्त्या आंबा आहे बघा.
चोर आहे चोर.
हा, कसला मोठा आहे ना, एवढे मोठे मोठे आंबा तोडले मी. मस्त, यांना पहिले धुवून घेऊ मस्त. पकडा. हे बघा, पिकलेले पण आहेत हे बघा.
चोरलेस तू.
हे बघा, झाडावरती तोडले भाई झाड.
चोरले.
झाड सगळ्यांची झाडं असतात, असं थोडी एक चोरले. एवढं कशाला दिलं देवाने आंबे, कशाला दिले?
तू थोडी लावला.
खाण्यासाठी ना.
तू थोडी लावलाय झाड.
मग मी लावला भाऊ. पहिला आता आपण आंबे काउंट करू, किती किती तोडले मी आंबे, हा का? एक, दोन, तीन,
चार,
चार, अरे पलतंय, पाच,
सहा,
सहा, सात, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15,
फास्ट.
16,
16,
20, 20.
18, 19,
20 कोण बोलत? 30,
20, 21, 22 आंबे थोडं, 22, दोन डझन आंबे थोडं, दोन डझन.
19, 22.
आंब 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 आंबे घे आंबे, आंबे घे आंबे.
आंबे आंबे.
चोरलेले आंबे.
हे मेहनतीचे आंबे आहेत भाऊ.
दादा, मला आंबे द्या. दादा, आंबे द्या.
झाडावरती चढून तोडले मी, माहिती का?
आंबे द्या.
हा एक छोटा चोर.
आंब.
भिकारी.
10 रुपये घेऊन ये.
भिकारी.
10 रुपये.